नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण प्रत्येकजण स्वामींचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी वेगवेगळ्या सेवा करत असतो. रोज स्वामी चरित्राचे पाठ करतो, स्वामी नामाचा जप करतो, स्वामींच्या आरतीला मठात हजर राहतो. अशा अनेक सेवा आपण करत असतो. स्वामींच्या नित्यसेवेत श्री स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय आपण रोज वाचन करतो. कारण हा फक्त एक ग्रंथ नसून आपल्या परब्रह्म स्वरूप स्वामींचे चरित्र आहे. याचे मनापासून वाचन अथवा श्रवण केल्यास आपले जन्मोजन्मीचे दोष दूर व्हायला मदत होते. तसेच दररोज जास्तीत जास्त स्वामीनामाचा जप आपण केला पाहिजे, कारण अनेक भक्तांच्या अडचणी स्वामीनामाने दूर झालेल्या आहेत. तुम्ही श्रद्धेने स्वामीनाम जपा, स्वामी तुम्हाला जपतील. मित्रांनो, या सर्व सेवा तर आपण करतच असतो, पण या व्यतिरिक्त आणखी एक सेवा आहे जी स्वामींना अत्यंत प्रिय आहे. चला तर पाहूया कोणती आहे ती सेवा. एकदा स्वामी वटवृक्षाखाली बसलेले असतात. दोन भक्त स्वामींच्या दर्शनासाठी येतात आणि दोघेही एकदमच स्वामींना आपल्या घरी येण्याची विनंती करतात. त्यावर स्वामी हसतात आणि मनात त्यांची परीक्षा घेण्याचा विचार करतात आणि दोघांनाही सांगतात, मी येईन तुमच्या घरी, त्या अगोदर मी तुम्हाला 3 दिवस देतो. या 3 दिवस तुम्ही माझी सेवा करा. या 3 दिवसात मला ज्याची सेवा आवडेल मी त्याच्या घरी अगोदर येईल. दोघेही आपापल्या घरी निघून जातात. दोघांपैकी एक श्रीमंत असतो. तो 3 दिवस स्वामींची देवघरात पूजा करतो, त्यांचे अनुष्ठान करतो. 3 दिवस बाजारातून चांगले चांगले पदार्थ आणून पंचपक्वान्नाचा नैवेद्य स्वामींना अर्पण करतो. या 3 दिवसात जेवढे काही महागातले चांगले स्वामींना अर्पण करता येईल ते करतो. आणि दुसरा जो भक्त असतो त्याची परिस्थिती हलाखीची असते. तो विचार करतो की आपल्याकडे तर आपल्याच खायचे वांदे आहेत, तर मी स्वामींसाठी काय करू शकतो. शेवटी त्याला वाटतं आपण काहीच स्वामींची सेवा करू शकणार नाही आणि स्वामी काही आपल्याकडे येणार नाहीत. पण त्याची एक सवय होती, तो ज्यांना कोणालाही भेटायचा त्यांना स्वामींबद्दल सांगायचा. अगदी अंतःकरणापासून स्वामींचा महिमा सांगायचा. एखादी व्यक्ती अडचणीत असल्यास त्यांना घेऊन थेट स्वामींकडे जायचा. या 3 दिवसातही त्याने हेच केले. जो कोणी भेटेल त्यांना स्वामी महिमा सांगून मनोभावे स्वामींचे गुणगान गायचा. 3 दिवस संपतात आणि दोघेही स्वामींकडे जातात. श्रीमंत भक्त स्वामींना म्हणतो, स्वामी माझ्या घरी चला, मी तुमची खूप मनोभावे सेवा केली आहे. दुसरा गरीब भक्त मनातच म्हणतो, स्वामी आपल्याकडे येणार नाहीत, कारण आपण काहीच केले नाही. स्वामी दोघांकडेही पाहून हसतात आणि गरीब भक्ताकडे पाहून म्हणतात, अरे मी येईल तुझ्याकडे. त्यावर तो गोंधळून जातो. त्याला विश्वासच बसत नाही की स्वामी आपल्याकडे येणार आहेत. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात.